नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या लेखक वैभव ढुस यांच्या पुस्तकातील गुरू कोणाला करावे हा भाग पाहणार आहोत. गुरु हा एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व असतो, जो जीवनाच्या मार्गदर्शनात आणि शिक्षणात अत्यंत प्रभावी ठरतो. गुरु कोणाला करावे हे प्रश्न आपण व्यक्तिमत्व, कौशल्य आणि जीवनशैलीच्या विविध अंगांवर आधारित विचारले पाहिजे. एखाद्या व्यक्तीला गुरु म्हणून स्वीकारण्याची प्रक्रिया ही त्याच्या ज्ञान, अनुभव आणि शिक्षणाच्या क्षमतेवर आधारित असावी लागते. एक योग्य गुरु म्हणजे त्या व्यक्तीची तीव्र बुद्धिमत्ता, जीवनातील अनुभव आणि ज्ञान यांचा एकत्रित संगम असावा लागतो. गुरुची निवड ही केवळ विद्यार्थ्याच्या शैक्षणिक आस्थेपर्यंत मर्यादित नसावी. गुरुला निवडताना त्या व्यक्तीच्या वैयक्तिक आणि सामाजिक मूल्यांचा विचार करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, एक शिक्षक घेत शिक्षण घेत असलेला विद्यार्थी, व्यावसायिक जीवनात आलेली आव्हाने किंवा व्यक्तिगत समस्या असलेली व्यक्ती यांच्यासाठी एक आदर्श गुरु तो असावा लागतो, जो त्याच्या वयाच्या आणि जीवनाच्या टप्प्याशी सुसंगत असेल. योग्य गुरु हा फक्त ज्ञान देणारा नसून प्रेरणादायक, मार्गदर्शक आणि एक विश्वासू मित्र असावा लागतो. गुरूंची निवड करताना त्या व्यक्तीच्या आपल्या ध्येयांशी सुसंगत असलेली क्षमता आणि कौशल्य असावे लागते. गुरु असावा लागतो तो अत्यंत विवेकी, प्रगल्भ आणि जीवनातील विविध अंगांचा अनुभव असलेला असावा लागतो. याशिवाय त्या व्यक्तीला संवादाची उत्कृष्ट क्षमता असावी लागते, ज्यामुळे तो शिक्षण व मार्गदर्शनामध्ये प्रभावी ठरतो. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील विविध टप्प्यांवर योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी योग्य गुरु असणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच गुरुची निवड करताना त्याच्या विचारांची आणि तत्वांची सुसंगतता देखील विचारात घेतली पाहिजे. गुरूंच्या मूल्यांचं, नैतिकतेचं आणि विचारशास्त्राचं आपल्या विचारशास्त्राशी सुसंगत असणे आवश्यक आहे. एका आदर्श गुरुने न केवळ ज्ञान, माहिती आणि तांत्रिक कौशल्ये प्रदान करावीत, तर एक स्थिर आणि सकारात्मक दृष्टिकोनही शिकवावा लागतो. यामुळे गुरुच्या सहाय्याने विद्यार्थी किंवा शिष्य याने आयुष्यात योग्य दिशा आणि निर्णय घेतल्यास त्याचा जीवनाच्या विविध अंगांवर सकारात्मक परिणाम होईल.
एक गुरू असावा लागतो, जो जीवनातील विविध अनुभव, ज्ञान आणि मूल्ये समजून त्यानुसार मार्गदर्शन करू शकेल. योग्य गुरू निवडणे म्हणजेच आपल्या जीवनाच्या विकासासाठी, शिक्षणासाठी आणि व्यक्तिमत्वासाठी एक महत्त्वपूर्ण पायरी आहे. त्यामुळे गुरूंची निवड करताना त्यांच्या तत्त्वज्ञानाचे, अनुभवाचे आणि व्यक्तिमत्वाचे योग्य मूल्यांकन करणे आवश्यक आहे. याच मार्गाने जीवनातील प्रत्येक टप्प्यावर योग्य मार्गदर्शन प्राप्त होईल आणि आपण आपल्या ध्येयांची साधना सक्षमपणे करू शकू. खरं तर एखादा व्यक्ती ज्या तळमळतेने त्याच्या अनुभवातून तुम्ही ह्या चुका करू नका ज्या आपण करतोय, त्या अनुभवांना आपल्याला ऐकायचं नसतं. कारण आपल्या डोक्यात अविचारी भावनांचं भूत चढलेलं असतं. तो या गोष्टी का सांगत असतो? कारण त्याला मनोमन हेच वाटत असतं की ज्या चुका आपण करतोय त्या चुका आपण करू नये, आपण ते गमावू नये, हीच त्याची इच्छा असते. पण आपण काय करतो तर त्या व्यक्तीला तुलाच जमलं नाही तर आम्हाला कशाला सांगतो असं बोलत असतो. पण खरं म्हणजे तो आपल्याला सांगत नसतो. तो व्यक्ती स्वतःला त्या चुकांसाठी कोसत असतो. त्याची तळमळ ही स्वतःसाठी असते की त्याच्यामुळे कोणाचं तरी आयुष्य सुधारलं जावं. त्यामुळे आपण कोणाच्या संगतीत बसून कोणाकडून काय शिकतो याचा पडताळा आपण स्वतःच केला तर आपल्याला आपल्या चुका लक्षात येतील आणि आपलं आयुष्य सुखकर होईल. गुरु ही एक महत्त्वपूर्ण भूमिका असते, जी जीवनातील अनेक टप्प्यांवर मार्गदर्शन करते. आपला गुरु हा भरकटलेला नसावा हा विचार अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण गुरुची स्थिरता आणि अनुभव हा विद्यार्थ्यांच्या विकासासाठी कळसासारखा असतो. एक गुरु जो विचारशून्य, दिशाहीन किंवा स्वपरिस्थितीत भासतो, तो आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शन देऊ शकत नाही. गुरुची भूमिका म्हणजे ज्ञान, अनुभव आणि संस्कारांच्या आधारे मार्गदर्शन करणे. जर गुरूंच्या विचारांमध्ये आणि विचारधारेत असंतुलन असेल तर त्या शिक्षणाचा परिणाम विद्यार्थ्यांवर असू शकतो. गुरूचं भरकटलेलं मार्गदर्शन म्हणजे विद्यार्थ्याला दिशाहीन आणि उलटसुलट विचारांची जडणघडण होणे असे म्हणता येईल. एका स्थिर, समर्पित आणि अनुभव असलेल्या गुरूचा मार्गदर्शन शिष्याला जीवनाच्या विविध टप्प्यांवर योग्य निर्णय घेण्यात मदत करू शकतो आणि त्याला स्पष्टता देऊ शकतो.
गुरू हा विचारशुद्ध आणि ठराविक मूल्यांचे अनुसरण करणारा असावा लागतो. गुरूच्या विचारांमधील स्थिरता आणि स्पष्टता विद्यार्थ्यांना एक ठराविक दिशा देतात. एका आदर्श गुरूने योग्य दृष्टिकोन, नैतिक मूल्ये आणि विचारशास्त्र दिले पाहिजे. अशा गुरूंच्या मार्गदर्शनाने विद्यार्थी त्यांच्या जीवनाच्या उद्दिष्टांचा ठराविक आणि सकारात्मक मार्ग अनुसरू शकतात. यामुळे गुरूच्या विचारांची आणि विचारधारांची स्पष्टता अत्यंत आवश्यक असते, कारण ती विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासासाठी आधारस्तंभ ठरते. तसंच गुरूंच्या अस्थिर विचारामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो आणि त्यांची निर्णय घेण्याची क्षमता प्रभावित होऊ शकते. गुरूच्या विचारशुद्धतेचा अभाव विद्यार्थ्यांना असमंजसपणात आणि दिशाहीनतेत. त्यामुळे योग्य मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी गुरूची स्थिरता आणि विचारशुद्धता सुनिश्चित करणे आवश्यक आहे. योग्य मार्गदर्शनासाठी गुरूने आपल्या शिक्षणातील ज्ञानाचा आणि अनुभवाचा आधार घेतल्यास विद्यार्थ्यांच्या विकासासाठी त्याचा प्रभावी उपयोग होईल. आपला गुरू हा भरकटलेला नसावा या विचाराचे पालन करणे म्हणजेच गुरूच्या स्थिरतेचा, विचारशुद्धतेचा आणि नैतिकतेचा आदर करणे. आणि यामुळेच विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळते आणि त्यांचे शिक्षण अधिक प्रभावी आणि परिणामकारक बनते. गुरूचा स्थिरतेचा आणि स्पष्टतेचा आधार घेतल्यास विद्यार्थ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल आणि योग्य निर्णय घेण्यास मदत होऊ शकते. अखेर गुरू या संकल्पनेला आदर्श आणि स्थिर मार्गदर्शकाच्या रूपात स्वीकारणे हे जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी अनिवार्य आहे. गुरूची निवड करताना त्याच्या ज्ञानाचा, नैतिकतेच्या आणि अनुभवांच्या गुणांचा विचार करून एक ठराविक आणि सशक्त मार्गदर्शन प्राप्त करणे हे आवश्यक आहे. यामुळेच गुरू हा जीवनातील एक अनिवार्य आणि प्रेरणादायक घटक ठरतो. गुरूच्या योग्य निवडीने आणि स्थिरतेने आपण आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती करू शकतो आणि एक आदर्श, सशक्त आणि प्रेरणादायक जीवन जगू शकतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.